होणार नाही. कमीत कमी भांड्यांमध्ये परफेक्ट असं तूप तयार होईल. नेहमीपेक्षा थोडीशी पद्धत वेगळी आहे, खूप कमालीची आहे. आपल्याला इथे कोणताही इलेक्ट्रिक गॅजेट लागणार नाही, म्हणजे मिक्सर लागणार नाही, हँड ब्लेंडर तुम्हाला लागणार नाही, अहो बर्फाचे खडे सुद्धा लागणार नाहीत. इतकी सोपी पद्धत आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. घरी बनवलेलं शुद्ध सात्विक पिवळं धमक गाईचं तूप आणि बेरी तर तुम्ही बघताय, लिंबाच्या आकार एवढीच बेरी निघालेली आहे. म्हणजे खूप जास्त आपली साय सुद्धा वायाला जाणार नाही, बेरी सुद्धा खूप निघणार नाही आणि थोड्याशा साईमध्ये ना जास्तीत जास्त तुमचं तूप कसं बनवायचं तेही भांड्यांचा पसारा न घालता, कोणतेही इलेक्ट्रॉनिक गॅजेट न वापरता हेच कसं बनवायचं हे आज आपण पाहणार आहोत. चला मग फार वेळ न दवडता पटकन ही कृती कशी बनवायची ना ते पाहूयात. तर माझ्याकडे गेले तीन आठवड्याची साय मी साठवून ठेवली होती. आपण जसं नेहमीप्रमाणे विरजन लावून साय साठवतो अगदी त्याच पद्धतीने मी ही साठवलेली आहे. दोन डबे आहेत, एक डब्बा फुल भरलेला आहे आणि दुसरा जो आहे तो अर्धवटच आहे. साय साठवताना ही प्लास्टिकच्या भांड्यामध्ये साठवायची नाही, तर ही काचेच्या किंवा तुम्ही इथे स्टीलचा डबा वापरू शकता. हे जे डबे आहेत ते मी नुकतेच फ्रीजमधून काढलेले आहेत आणि फ्रीजमधून काढूनच तुम्हाला लगेच दाखवते. लगेचच आपल्याला याचं लोणी बनवायला घ्यायचंय. फ्रीजमधून काढून बराच वेळ याचं बाहेर ठेवायचं नाही. हे थंड असतानाच, भरपूर चिल असतानाच आपल्याला लोणी काढून घ्यायचंय. तर म्हणूनच आपल्याला इथे कोणत्याही बर्फाचा सुद्धा वापर करावा लागणार नाही किंवा थंड पाणी सुद्धा आपल्याला इथे लागणार नाही. तर सगळी जी साय आहे ती एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायची. जर तुम्हाला भांड्यांचा, तुपकट भांड्यांचा खूप सारा पसारा नको असेल ना, तर असंच भांडं निवडा ज्यामध्ये लोणी तुम्ही नंतर कडवून घेणार आहात. म्हणजे खूप जास्त भांड्यांचा पसारा सुद्धा होत नाही आणि नंतर मग ते तुपकट भांडी घासायला सुद्धा खूप कंटाळा येत नाही. तर सगळी साय मी या मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. याच भांड्यामध्ये नंतर मी लोणी कडवणार आहे. मग तुम्ही कढई घेतलीत ना तरी सुद्धा चालेल, पण शक्यतो जर तुमच्याकडे फ्लॅट कढई असेल तर ती थोडीशी बरी पडेल. फ्लॅट का घ्यायची, खोलगट असेल तरी सुद्धा चालेल, पण फ्लॅट का घ्यायची हे पुढे जाऊन तुमच्या लक्षात येईलच. संपूर्ण साय अगदी कोरडं मी भांडं करून घेतलेलं आहे. हे एकच भांडं आपण वापरणार आहोत, यामध्येच आपण लोणी सुद्धा बनवणार आहोत आणि यामध्येच आपण लोण्याचं तूप सुद्धा कडवणार आहोत. खोलगट कढई घेतली तर ती थोडीशी डुगडुग घालू शकते. इथं बेस फ्लॅट असल्यामुळे मला ग्रीप सुद्धा व्यवस्थित हाताने पकडता येते, म्हणून मी हे भांडं घेतले. बरं, आपल्याकडं एखादा चमचा असेल, झाऱ्या असेल किंवा विस्कर तर आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये आजकाल असतोच. हा विस्कर तुम्ही वापरू शकता. नसेल विस्कर तर तुम्ही इथे जो मोठा भाजीचा चमचा असतो तो वापरू शकता किंवा मग अशा पद्धतीचं कोणतंही एखादं भांडं वापरू शकता. अगदी तुम्ही रोजचा पोह्याचा चमचा जो असतो तो वापरला तरी सुद्धा चालेल. अगदी परफेक्ट याने लोणी निघालं जातं. कसं ते बघूयात. इथे माझ्याकडे विस्कर आहे त्यामुळे मी इथे विस्कर वापरते. हवं असेल तर तुम्ही जो रवी असतो तो सुद्धा वापरलात तरी सुद्धा चालेल. तर विस्करने सगळ्यात आधी तर सायमधल्या ज्या गुठळ्या आहेत ती साय आपण मोडून घेऊयात. तर सुरुवातीला थोड्याशा गुठळ्या दिसतील आणि जसं जसं तुम्ही विस्क करत जाल तसं तसं हे मिश्रण बरंचसं पातळ व्हायला सुरुवात होते. तर प्रत्येक एक स्टेज मी तुम्हाला दाखवणारच आहे. खूप कमीत कमी भांड्यांचा पसारा करून आणि कमीत कमी वेळेमध्ये, विशेष म्हणजे कमीत कमी वेळेमध्ये यामधलं जे लोणी आहे ते अतिशय व्यवस्थित आणि परफेक्ट असं बाहेर निघालं जातं आणि यामुळेच आपली जी बेरी आहे ती सुद्धा कमीत कमी पडते. जसं जसं तुम्ही फेटत जाल ना तसं तसं एक दोन ते तीन मिनिटाच्या अंतरावर ते तुमच्या लक्षात येईल की हे मिश्रण बरंचसं पातळ वाटतंय. अगदी दूध जसं असतं ना, दाटसर दूध, अगदी त्या पद्धतीने हे मिश्रण होतंय. आणि आता जर तुम्ही या भांड्यामध्ये बघाल तर ऑलमोस्ट थ्री फोर्थ असं हे भांडं भरलेलं आहे. तर आणखीन आता दोन ते तीन मिनिटाच्या अंतरावरती पुन्हा ही साय मी तुम्हाला दाखवते. जसं जसं साय तुम्ही फेटत जाल तशी तशी ते दाटसर व्हायला सुरुवात होते. सुरुवातीला भरपूर पातळ होते आणि नंतर तुम्ही फेटत जाल तशी तशी दाटसर व्हायला लागते आणि याचा जो व्हॉल्यूम आहे तो सुद्धा वाढायला सुरुवात होते. म्हणजे तुम्ही जर इथे बघितले तर ऑलमोस्ट भांडं भरायला सुरुवात झालेली आहे. पण काळजी करू नका, दाटसर झाल्यानंतर हे भांड्यामधून असं उतू जात नाही. तुम्ही जसं जसं बीट करत जाल तसं तसं व्हॉल्यूम याचा पुन्हा कमी होत जातो. आणखीन एक चार ते पाच मिनिटांनंतर, म्हणजे सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत एक दहा मिनिटानंतर हे भरपूर दाटसर झालंय आणि अक्षरशः मला फेटताना ना असं थोडंसं जड सुद्धा जाणवतंय. म्हणजे बघा ना, आपली जी अमूलची फ्रेश क्रीम असते की नाही ती थोडीशी अशी दाटसर होते. अगदी त्याच पद्धतीने आत्ता ही आपली क्रीम तयार झालेली आहे. अशी दाटसर क्रीम झाली, अशी साय दाटसर झाली की समजून घ्यायचं की यानंतर अगदी एक तीन ते चार मिनिटाच्या आतमध्येच आपलं लोणी सुद्धा सायपासून वेगळं होणार आहे. खूप वेळ सुद्धा लागला नाही, अगदी एक दोन ते तीन मिनिटांमध्येच बघा लोण्याचे असे ग्रॅन्युअल्स दिसायला लागतात आणि यानंतर छान असं तीन मिनिटांमध्येच बघा लोण्याचे असे ग्रॅन्युअल्स दिसायला लागतात आणि यानंतर छान असं पटकन लोणी वरती सुद्धा येतं. अगदी दहा बारा मिनिटांमध्ये भांड्यांचा पसारा न घालता सुद्धा कसं लोणी अगदी पटकन बाहेर आलं की नाही. ना आपल्याला मिक्सरची भांडी भरवायची आहेत, ना मिक्सरमधून कधी कधी ओव्हरफ्लो होऊन बाहेर सांडतं की नाही आणि पूर्ण किचन आपलं खराब होतं. तर तसं सुद्धा अजिबात करायची गरज नाही. अजिबात एक टिपका सुद्धा या लोण्याचा बाहेर सांडलेला नाही. अगदी परफेक्ट असं लोणी इथं फेटून झालेलं आहे आणि छान असं हे मस्त पिवळं धमक लोणी झालेलं आहे. सायमधलं पाणी वेगळं झालेलं आहे आणि जे लोणी आहे ते वेगळं झालंय. ही साय जवळजवळ तीन आठवड्यांची होती आणि त्यापेक्षाही जास्त एखादा दुसरा दिवस असेल. ते ही स्वच्छ दोन ते तीन पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची आहे. यासाठी मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता हे पाणी जे आहे ते सुद्धा आपल्याला छान निथळून घ्यायचंय, पण भांडी खूप भरवायला नको म्हणून मग ज्या भांड्यामध्ये मी साय साठवली होती तेच भांडं इथं मी घेतलेलं आहे.
आणि जी चहाची गाळण असते तीच इथे मी घेतली आहे. मोठी जर तुमच्याकडे गाळण असेल ना तर अगदी पटकन होऊन जाईल. इथे माझ्याकडे छोटीच गाळण होती त्यामुळे मी छोटी घेतलेली आहे, किंवा मग पुरणाची जी चाळण असते ती तुम्ही इथे घेतली तरी सुद्धा चालेल. असं गाळून घेतलं ना की अजिबात आपलं जे लोणी आहे ते पाण्यासोबत वायाला जात नाही आणि अगदी परफेक्ट, अगदी थेंब ना थेंब तुम्हाला वायाला न जाता काढून घेता येतो. लोण्यामधलं पाणी काही आपल्याला संपूर्णपणे वेगळं करता येत नाही आणि यामुळेच आपला गॅस सुद्धा खूप वायाला जातो आणि बेरी सुद्धा विनाकारण खूप निघाली जाते. पाण्याचा अंश असल्यामुळे ना खूप वेळ आपल्याला हे लोणी कडवत बसावं लागतं. तर मग यासाठी काय करायचं, सगळ्यात आधी तर मी आणखीन एका पाण्याने हे स्वच्छ धुवून घेणार आहे आणि यानंतर दोन वेळा लोणी इथे धुवून घेतलेलं आहे, पण हवं तितकं मला पाहिजे तसं त्यामधलं पाणी काढता आलेलं नाही, म्हणून पुन्हा यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे. पाण्यावरती संपूर्ण लोणी असं छान तरंगलं जातं आणि यामध्येच असं लोणी थोडंसं साईडला करायचं आणि यामध्ये आपल्याला हा ग्लास आपल्याला रिकामाच ठेवायचा आहे. फक्त एक लक्षात घ्या की हा त्या भांड्याच्या कडेला यायला हवा. पाण्यामध्ये एखादा रिकामा ग्लास ठेवतोय तर तो थोडासा फ्लोट होणार. ग्लास असा पाण्यावरती लोणीवरती तरंगू नये म्हणून एखादी जाड वस्तू तुम्ही यावरती ठेवू शकता, म्हणजे तो स्टेबल राहील. एक लक्षात घ्या की ग्लास अगदी मध्यभागी ठेवायचा नाही, तर साईडला एकदम कडेला चिकटून ठेवायचा. तर हे असंच भांडं उचलून मी आता फ्रीजमध्ये ठेवणार आहे. जवळजवळ एक तीन ते चार तासांसाठी ठेवायचं किंवा दोन तासांसाठी सुद्धा तुम्ही ठेवलं तरी सुद्धा चालेल. एक पाच ते सहा तास मी हे लोणी असंच ठेवलं होतं आणि तुम्ही आता इथे बघू शकता परफेक्ट असं लोणीवरती जमा झालेलं आहे, घट्ट झालंय फ्रीजमध्ये ठेवलं होतं म्हणून. आणि जो ग्लास जो आहे तो सुद्धा आतमध्ये रुतून बसलाय. आता यामधला ग्लास आपल्याला बाहेर काढायचा आहे, यासाठी यामध्ये आपल्याला कोमट पाणी घालायचंय की जेणेकरून ग्लास हलकासा गरम होईल, साईडचं लोणी थोडंसं वितळलं जाईल आणि आपल्याला अलगद असा ग्लास वरती उचलता येईल. कोमटच पाणी मी यामध्ये घातलेलं आहे आणि अगदी सहज असा ग्लास बाहेर निघालेला आहे. आता यामधलं जे काही पाणी आहे ते संपूर्णपणे आता निघालं जाईल, तुम्ही इथे बघू शकता. तर अगदी संपूर्ण यामधलं पाणी मी चांगलं निथळून काढलेलं आहे. अजिबात थोडा सुद्धा पाण्याचा अंश तुम्हाला यामध्ये सापडणार नाही. पण तरी सुद्धा मला ना आणखीन एकदा हे धुवून घ्यावंसं वाटतंय, म्हणून पुन्हा मी या होलमधून पाणी यामध्ये घातलेलं आहे. रूम टेम्परेचरचंच पूर्ण इथे मी पाणी वापरलेलं आहे, अजिबात कुठेही मी थंड पाणी वापरलं नाही. तर पुन्हा एकदा थोडंसं हे वरखाली करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित असं धुतलं जाईल आणि पुन्हा हे एका भांड्यामध्ये पाणी ओतून काढायचं आहे. तर पाणी बघा तुम्ही किती क्लीन आलेलं आहे आणि जे काही वरती लोणी तुम्हाला दिसतंय ना हे सुद्धा अगदी सहज तुम्ही बोटांनी काढू शकता. अजिबात थेंबभर सुद्धा लोणी किंवा तूप वायाला घालवणार नाही आहोत. सगळं जमेल तितकं पाणी मी यामधलं निथळून घेतलेलं आहे आणि यामुळेच आपला जास्त गॅस सुद्धा वायाला जाणार नाही. अगदी थोडीशी जर साय साठली असेल, छोटा डबा आहे तर अशा वेळेस ही कृती करणं थोडंसं अवघड आहे.
पण जर जास्त प्रमाणामध्ये तुम्ही महिन्याच्या महिन्याला सा-, साय साठवून करत असाल ना तर ही कृती तुम्ही करायलाच हवी. खूप मोठ्या प्रमाणामध्ये तुमचा गॅस सुद्धा इथे वाचू शकतो. तर चला आता लगेचच आपण हे गॅसवरती चढवूयात. तर यासाठी गॅसची फ्लेम मी इथे चालू केलेली आहे. सुरुवातीला थोड्या वेळासाठी जोपर्यंत लोणी पूर्णपणे मेल्ट होत नाही तोपर्यंत गॅसची फ्लेम मी हाय ठेवणार आहे. एकदा लोणी संपूर्णपणे वितळलं गेलं ना की मग गॅसची फ्लेम तुम्ही मीडियम टू हाय वरती ठेवली तरी सुद्धा चालेल, पण सुरुवातीला जोपर्यंत लोणी वितळलं जातंय तोपर्यंत ते हाय फ्लेम वरतीच आपण वितळून घेऊ. मध्ये आधी थोडंसं असं मिक्स करत राहा म्हणजे मग पटकन असं लोणी वितळलं जाईल. लोणी वितळून याला छान उकळी सुद्धा फुटलेली आहे. गॅसची फ्लेम मी आता मीडियमच केली आहे. आता ना बऱ्याचदा काय होतं की आपलं जे तूप आहे ते पटकन असं वास धरला जातो, खूप दिवस असं टिकत नाही. मी जी पद्धत तुम्हाला दाखवते ना या पद्धतीने जर तुम्ही लोणी कडवून घेतलं तर अगदी तुम्ही सहा महिन्यापर्यंत सुद्धा हे तूप वापरू शकता. अजिबात हे खराब होणार नाही आणि जरा सुद्धा वास येणार नाही. आता हे लोणी किंवा कडणारं तूप जे आहे ते खूप तुम्हाला असं पिवळं धमक दिसत असेल आणि यावरती ना असा फेस सुद्धा येतो, पांढरा फेस. हा बऱ्यापैकी आपल्याला कमी करून घ्यायचा आहे. लोणी आपल्याला आणखीन एक पाच ते सात मिनिटांसाठी छान कडवून घ्यायचं आहे. तर लोणी जेव्हा कडत असतं तेव्हा हळूहळू यामधली जी बेरी आहे ती व्हाईट कलरची असते, पांढऱ्या कलरची असते, ती थोडी थोडी अशी साईडला व्हायला सुरुवात होते. तर बरोबर एक चार ते पाच मिनिटाच्या अंतरानंतर तुम्ही इथे बघू शकता यावरचा जो फेस आहे तो बऱ्यापैकी कमी झालेला आहे आणि जी बेरी आहे ना ती सुद्धा हळूहळू अशी वेगळी व्हायला सुरुवात होते. म्हणजे दूध फुटल्यानंतर कसं आपल्याला जाणवतं अगदी तशीच ती बेरी सुद्धा जाणवते. मध्यम आचेवरती आणखीन एक तीन ते चार मिनिट मी कडवून घेतलं. बरेच जण ना या स्टेजलाच काय करतात, गॅसची फ्लेम बंद करतात आणि असं समजतात की इथे आपलं तूप तयार झालेलं आहे, कारण बेरी वेगळी झाली आणि हलकासा डार्क रंग दिसतोय. पण असं कढवलेलं तूप फार काळ टिकत नाही, अगदी महिना दीड महिन्यामध्येच वास चढतो. मग यासाठी काय करायचं, तर ही जी बेरी आहे ती जोपर्यंत अशी ब्राऊन रंगाची होत नाही ना तोपर्यंत छान हे तूप कडवून घ्यायचं. याला फार वेळ लागत नाही, अगदी एक आणखीन एक मिनिट किंवा दोन मिनिटच लागतात. दीड दोन मिनिटाच्या अंतरावरती पुन्हा एकदा तुम्ही ही बेरी बघू शकता, बऱ्यापैकी रंग चेंज झालाय आणि तुपाचा रंग सुद्धा डार्क दिसतोय. या स्टेजला बरेचसे असे बुडबुडे येतात. जर भांडं तुमचं छोटं असेल आणि यामध्ये तूप तुम्ही जास्त घातलं असेल ना तर असं तूप उतू जाऊ शकतं. पण इथे जर तुम्ही भांडं प्रमाणापेक्षा थोडंसं मोठंच घ्यायचंय म्हणजे अजिबात तूप उतू जात नाही, कारण एकदा तूप कडलं गेलं तर त्या स्टेजला खूप सारे बबल्स येतात आणि हे बबल्स असे उतू जाऊ शकतात, म्हणूनच भांडं थोडंसं मोठं घ्यायचं. तर परफेक्ट असं लोणी इथे कडवून झालेलं आहे. थोडंसं थंड करून घेऊ. तर साधारण एक दीड तासांसाठी मी हे असंच लोणी ठेवलं होतं आणि तुम्ही इथे बघू शकता हलकंसं कोमट आहे, पूर्णपणे थंड झालेलं नाही, पण बेरी वेगळी दिसतेय, खूप चॉकलेटी अशी दिसतेय आणि आपलं पिवळं धमक असं तूप सुद्धा इथे तयार झालंय. ज्या भांड्यामध्ये तूप तुम्ही ओतून घेणार आहात ते भांडं घ्यायचंय आणि तूप नेहमी ओतून घेत असताना ते गाळूनच घ्यायचं आहे, म्हणजे बेरी वेगळी